जमून आणलेस परवा म्हणतोय मला. आज कसं आणलेस तू? आज कसं आणलंयस? हा? <laughs> मग आता हमारी म्हणजे कसं तुमचाच गोळा तुमचा डाव तुमच्या उलटलेला आहे आज. म्हणून हे लक्षात ठेवा, कार्यक्रम आहे हा. कधी कुठली बाजू कधी कमी पडेल सांगू शकत नाही. तरी पण तुम्ही माझे मित्र, तुम्हाला मित्र म्हणूनच घेणार आहे का? शेर म्हणतात मावशी उठली आणि कानाने निरखून निरखून पाहिली. काय काय शेरला काय तुमच्या म्हणजे यमक रसिका काय काय आहे काय? हा बघा गवळण गवळण म्हणतात माझ्या भीमान वरती लाव थोडस, माझ्या भीमान भीमान बाय जगवली जनता कोटी, धरून मांडी घालते हांडी घेते आत्म घेते आतमध्ये घालून पुरा, आत घालून आत घालून काढते फेसवरती फेसवरती डरडरा. त्याच्यानंतर बुवांची रेकॉर्डिंग आहे का? ज्यांनी ज्यांनी केले किंवा आताच्या मंडळाने निश्चितपणे केला असेल, निश्चितपणे घेतो म्हणतो घेतो. ह्याला राधेला बोलतोय का कृष्णाला बोलतोय याचा भान आहे का? याला ह्याला पाणी नाही जास्त आला, कमी नाही झाला ना पाणी. मी मुद्दाम नाही बोलत याला पाणी, याचं पाणी टाकणारा कमजोर आहे. यांना आपण बाईला बोलायचं, राधेला बोलायचं आहे का कृष्णाला बोलायचं आहे? याने बोललेलं आहे घेतो घेतो घालून ये म्हणतात, घेते नाही म्हणत, घेतो म्हणतात. आणि हे मला शिकवतात, बुवा तुम्हाला घेतो अठराला, चांगला तुम्हाला घेतो बघा तुम्ही परत नाही भारी करायची माझ्याशी तुम्ही. म्हणून परवा एक गाणं दिलं, परवा एक गाणं दिलं मॅडम, नक्की निश्चितपणे सांगतो बघा. ऐका आजचा दिवस बघा, त्यांना पण शेवटीला काही गोष्टी आहेत आणि मग ते भाडं वाढत जाणार, ते मला करायचं नाही. बुवासारखा मी नाही, एवढा नालायक मी नाही, मी तर एवढा बुद्धी नाही, कारण ते स्वतः सांगतात, मी नाही बोलत त्याला सातवी शिकलेले म्हणून. बुवा स्वतः मान्य केला, रेकॉर्डिंगला आहे, मी सातवी शिकलेला आहे, बुवांनी मान्य केले. मग ते आता कुठल्या नशेत बोलले का कुठल्या भाषेत बोलले ते त्यांचं त्यांनी ठरवायचं आहे, ते मी बोललेलो नाही, ते त्यांनी परवाच्या बारीमध्ये बोलले मी सातवी शिकलेलो आहे. मी माझं शिक्षण नाही सांगितलं की मी एवढा शिकलोय, पण संस्कार आपले सांगतात की आपण काय आहे समाजात, आपले संस्कार सांगतात. आणि बुवांचे संस्कार असेच आहेत, बघितलं ना, हे असे लंगडे संस्कार यांचे, म्हणून हे ह्यांना देवान दिलाय, कारण देव पण बघतो, देव छत्तीस गुण कुणाला देत नाही.
का नाही? कारण मातर ह्याला पण दिला असता ना जास्त तर हा मातला असता, म्हणून याला असा बनवलाय. लक्षात ठेवा. तुला सांगेन अजून <laughs> थांब जरा, अठरा तारीख येऊ दे. आणि म्हणून पहिले गाणं नवीन देणार आज, नवीन यांना दिलं होतं. सांगतो भानुला हा तुझा कानुला, वेळा झाला वेळा झाला दारा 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 वेळा झाला वाया गेला सुनी ज्ञानाची रास.
त्याला म्हणून आता जे
माझा बाप मी घेऊन फिरतो, तुला कोणी घेऊन सांगितलं कडो घेऊन फिर? मला बोललेत बुवा परवा, तुला सांगितलं का घरात घेऊन पोच त्याला, <laughs> तुला कडव घेऊन फिरायला सांगितला बाईला प्रत्येक
अरे चालू ठेव, कट नको.
कुठल्या जगात कोणी सांगितलं बापाला आई बापाला घरात चांगली सुखात ठेवायची? तो म्हणतो मी चुती आहे काय? मला म्हणतो तू चुती आहेस बुवा, तुला आज सांगतो मी. मला विचारतोय हा बारीमध्ये दुसऱ्या बुवा मी चुती आहे काय? माझा बापूस मी घेऊन फिरतो, मी चुती आहे काय? तू चुती आहेस बुवा फिरतोस तर. अरे बापाला आणि आई बापाला घरात सांभाळायची असते, म्हणून त्याला मी उत्तर दिलं, त्याच्यावर प्रश्न मी केला आणि हे गाणं मी महाभारतातलं गायलं. सांगतो भानुला हा तुझा तानुला, वेडा झाला वाया गेला, असूनही ज्ञानाची रास तुझ्या नावाचा केला ज्ञानपुरा सत्यानाश. ह्याच्या उत्तर काय मला बुवा देतात? उत्तर त्यांचं आहे बारीमध्ये ऐका, उत्तर आहे त्यांचं. म्हणतात की भानुमतीला मी बाण मारला. अरे मेल्या, भानुमती कुठे गेली होती महाभारताच्या युद्धात लढायला? ती घरात होती. येडे येडे चाळे, तुमच्या तुम्हाला ना तुमच्या बुद्धीला पोलिओ झालाय बुवा, तुम्ही पागल झाले तुम्ही. आणि काही दिवसांनी तुम्ही त्या कोंड्यात ना पागलसारखे फिरणार बहुतेक, मला असं वाटतं. दुसरं उत्तर तुम्ही दिलंय मला माझ्या दुसऱ्या गाण्याला, मी म्हटलंय बुवा ना, हो हो आ आ काय देवेंद्राची गाणं मारतो, काय ते गाण्याचे बक्षीस काय आले? हा वाजवून तंबोरा बक्षीस आलेलं आहे. आणि हे गाणं पण मी त्याला गायलं बुवाला परवा, पण बुवाने उत्तर जे दिले ना, शपथ या बुवांच्या बुद्धीची कीव येते मला, यांचं काम नाही शक्ती तुला शपथ सांगतो. हे फक्त शिपोर्टेगिरी करणार, हे फक्त बाजू मारून नेणार, फक्त यांच्याकडे दम नाही माझ्या गाण्यात उत्तर द्यायचं. हा तुझा बाप आण नाही तर आजोबा वरना घेऊन जाऊ आणि माझ्या गाण्याची उत्तर दे. चल बाबाला पण आण, कळव घेऊन फिर, रोज रोज प्रत्येक बारीत फिर. आज पण सांगतो तुला, अठरा तारखेला अशी काढीन ना, शपथ सांगतो तुला, शक्ती तुला सोडून द्याल माझ्यासमोर. आज तुम्हाला सांगतो थोडक्यात बारी, आणि आज नवीन गाणं, नवीन देण्याची पद्धत बघ कशी आहे ती. नवीन गाणं कसा तुला रस्त्यावर नाही आणीन तर सचिन बुवा साला नाव नाही माझं, तुला रस्त्यावर नाही आणीन तर. पण शास्त्रात बोललं कसं आहे ते ऐका, काय म्हणतोय. सुज्ञानाचा निर्मळ झरा, अरे सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, पुन्हा जन्मा येईल का माझ्या भीमरायावानी, माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का, माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का. मॅडम फक्त एक मुखडा घेणार, भुवाने एका मुखड्यात गाणं करणार आणि विषय संपवतोय. दे उत्तर. लय मोठा बापाला कडे करून फिरतोस ना, त्याला पण घेऊन या अठरा तारखेला आणि त्याला सांग बोल सचिन बोल परत असा विषय दिला, आणखी आणखी विषय असा दिला. कशाला परत नको, लय तंबोर नको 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 माऊली नको. ऐका नवीन विषय ऐका, नवीन विषय ऐका. सुशांत दादा पुन्हा एकदा दोनशे रुपये आले, वाजवीन तंबोरा. यांना तंबोरा लय वेळा वाजवलोय मी. मी काय म्हणतोय म्हणून मुद्दा सांगितलंय, ह्याला दुसरा बुवा नाही, हे मालकरांचे परकर फाडत बसणार फक्त, हे बोलले परवा. पण ह्यांना मी दिलेला अजून चान्स कुठं, फक्त हे असेच बोलत राहणार उसनी आहे घालून. यांच्याकडे माझ्यासाठी बोलण्या विषय नाही आणि माझ्या विषयावर यांच्याकडे उत्तर नाही. दोनशे रुपयांचं पारितोषिक ऐका, विषय कसा येतो बघा. धनी हा माझा होता ग राजा, धनी हा माझा होता ग राजा, जगायचा बदाम पिस्त्यावर. बदाम पिस्ता खाऊन पोट पोट केवढा वाढला, असा बदाम पिस्त्यावर वाढलाय का नुसता पाणी पिऊन वाढलाय काय माहिती हो. सातवी शिकलेला बुवा आहे, याला इंग्लिश आणि गावठी मधला फरक नाही कळत म्हणून सांगतोय. धनी हा माझा होता ग राजा, जगायचा जगायचा बदाम पिस्त्यावर, बायका पोरा नाही कोण सस्त्यावर, बायका पोरा नाही कोण सस्त्यावर, हा भीक मागतोय आता रस्त्यावर, बायका पोरा नवी कोण सस्त्यावर, भीक मागतोय आता रस्त्यावर,
पोरानं विकून रस्त्यावर, रस्त्यावर भीक मागतोय आता रस्त्यावर.
धनी हा माझा होता का राजा, हो धनी हा माझा होता का राजा, जगायचा माझा मग त्यावर. बायका पोरा नाही कोण सत्यावर, मागतोय आता हा रस्त्यावर. बायका पोरा नाही कोण सत्यावर, मागतोय आता हा रस्त्यावर.
बायका पोरानं विकून रस्त्यावर भीक मागतोय आता रस्त्यावर. बायका पोरानं विकून रस्त्यावर भीक मागतोय आता रस्त्यावर. बायका पोरानं विकून रस्त्यावर भीक मागतोय आता रस्त्यावर.
हो नको नको, विषय अठरा तारखेला पटवीन वा. आणि याचं उत्तर घेऊन या. तुम्हाला आज दिलाय हिंट, असं कोण देत नाही, असं समोरच्या शायराला शिकवणारा कोण शाहीर नाही. आणि माझी जर निंदा कराल ना तर तुम्हाला नरकात पण नाही, नरकापेक्षा आणखी खाली कुठे जागा असेल ना तिथं भेटेल तुम्हाला, शपथ सांगतो. माझी जर निंदा करा तर तुम्हाला एवढंच सगळं देऊन, एवढा तुमचा मन मोठेपणा करून, मी तुम्हाला पहिल्या बारीत सगळा आवाजावर करून तुम्ही दुसऱ्या बारीत गु खातायच, कारण तुम्हाला सवय आहे ती. आणि म्हणून तुम्हाला दिले विषय, ह्या विषयाचं विश्लेषण निश्चितपणे अठरा तारखेला करीन. सगळ्याचा कुळामुळाचा उद्धार माझा बाप करताना तुमच्या आज्या पंजासकट उद्धार करीन, तेव्हाच येईल तिथून राजापुरातून. एवढं सांगतो, दुसरी बारी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.